मित्रांनो, तुम्हाला ITIमधून एखादा trade घेऊन तुमचं करिअर तुम्हाला सेटअप करायचे, पण तुम्हाला माहीतच नाही का ITIमध्ये कोणकोणते trade आहे, त्यानंतर trade असणार आहे त्यांची पात्रता काय, त्यानंतर एखादा trade घेता त्याची फी कोणती, त्यानंतर तुम्हाला कॉलेज कसं निवडायचं, म्हणजे कॉलेज गव्हर्नमेंट निवडायचं का नॉन गव्हर्नमेंट निवडायचं. त्यानंतर मित्रांनो ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन ॲडमिशन घ्यावं लागेल का ऑनलाईन घ्यावं लागेल, या संदर्भात तुम्हाला बघा मित्रांनो, जर तुम्हाला शंका असेल तर मित्रांनो लक्षात घ्या, हा व्हिडिओ पूर्ण आणि पूर्ण तुमच्यासाठी आहे. कारण मित्रांनो लक्षात घ्या, ITIबद्दल पूर्ण आपण A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. म्हणजेच काय का ITIचे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत का नॉन गव्हर्नमेंट कॉलेज आहे, बरं कुठं कुठं कॉलेज आहे, त्यानंतर एखाद्या ITIमधील का एखादा trade असेल, कोणता trade निवडावा, कुठल्या ट्रेडला जास्त महत्त्व आहे का, जेणेकरून तुम्ही trade निवडल्यानंतर भविष्यामध्ये तुम्हाला पटकन जॉब मिळू शकतो किंवा तुम्ही पटकन तुमचं करिअर सेटअप करू शकता. बघा मित्रांनो, तर अशा प्रकारची माहिती मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहे, ती म्हणजेच मित्रांनो ITI विषयी का ITIमधील कोणकोणते trade आहेत आणि याची संपूर्ण माहिती आता आपण घेणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून द्या मित्रांनो, कारण आपण पूर्ण डिटेलमध्ये आज बघणार आहे का ITI म्हणजे काय आणि ITIमधले कोणकोणते trade आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम लक्षात घ्या का ITI हा कोर्स हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा कोर्स मानला जातो, कारण ITI कोर्समध्ये का तुमचे जे स्किल असते बघा, तुमच्यामध्ये जे स्किल असतं, तुमचं कौशल्य असतं, याच्यावरती पूर्ण डिपेंड असतो, कारण हा कोर्स पूर्ण प्रॅक्टिकल याच्यावरती डिपेंड असतो. तर मित्रांनो आता आपल्याला बघायचे का यामध्ये एकूण कोणकोणते trade आहेत आणि कोणता trade आहे का ज्याला जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्या ट्रेडवरती तुम्हाला लवकर जॉब मिळू शकतो आणि trade मिळवण्यासाठी किती तुम्हाला टक्केवारी असेल, पर्सेंट असेल, त्याच्यावरती पूर्ण आता डिस्कस आपण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आता आपण बघणार आहे का याच्यामध्ये कोणता trade आहे, त्याच्यानंतर त्याचा एकूण किती वर्ष किंवा किती महिने असेल ते लागतात आणि त्याच्यानंतर आपण त्याला पूर्ण डिटेलमध्ये आता माहिती करून घेणार. बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो, जर ITI तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा ITI course तुम्हाला कंप्लीट करत असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला याच्यामध्ये 8वीपासून तुम्हाला ITI भेटतं. बघा मित्रांनो, 8वीपासून जर 8वी पास असेल तर 8वी पासच्या बेसवरती तुम्हाला लक्षात घ्या का तुम्हाला trade मिळतात. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, तुमचं वय राहिला वयाचा प्रश्न, तुमचं वय हे 14 वर्ष पूर्ण पाहिजे. बघा किती 14 वर्ष पूर्ण असेल तर 14 वर्षानंतर तुम्ही कुठल्याही ITIमध्ये कुठल्याही ट्रेडला ॲडमिशन घेऊ शकता तुमच्या पात्रतेनुसार. बघा आता बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला बघायचं आहे का कुठला trade आहे. बघा मित्रांनो, सुतारकाम लक्षात घ्या. आता सुतारकाम म्हणजेच काय सगळ्यांना माहिती आहे का, जे घरं वगैरे बनवतो आपण किंवा लाकडी फर्निचर वगैरे बनवतो, बरोबर आहे, मग ते काम सुतारकाम असतं बघा. त्याच्यानंतर बघा मॅकॅनिकल ट्रॅक्टर, लक्षात घ्या मॅकॅनिकल ट्रॅक्टर. आता मित्रांनो लक्षात घ्या, मॅकॅनिकल ट्रॅक्टर आणि जो सुतारकाम आहे याच्यासाठी बघा 10वी पासची अट असते बघा मित्रांनो, पण मॅकॅनिकल ट्रॅक्टरसाठी तुम्हाला नापास जरी असेल ना 10वी तरी तुम्हाला ॲडमिशन याच्यावरती भेटून जातं. त्यानंतर बघा मित्रांनो का डिझेल मॅकॅनिक, बघा, डिझेल मॅकॅनिक हा सगळ्यात महत्त्वाचा कोर्स मानला जातो मित्रांनो, का डिझेल मॅकॅनिक कोर्स मानला जातो. बघा, याची पण पात्रता 10वी पास आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, प्लंबर, लक्षात घ्या, प्लंबर आपण बघतोय, प्लंबर याला 10वी पास किंवा नापास चालतं बघा. त्याच्यानंतर मित्रांनो बघा का मॅकॅनिकल, ऑटो इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स हा कोर्स देखील 10वी पास लागतो. आणि मित्रांनो, या कोर्सचं जे लिमिटेड आहे, म्हणजे हा कोर्स तो फक्त 1 वर्षाचा असतो बघा मित्रांनो. हे जे कोर्स आता आपण 5 बघितले, सुतारकाम, मॅकॅनिकल, ट्रॅक्टर, डिझेल, हे कोर्स हे फक्त आणि फक्त एका वर्षाचे असतात. त्यानंतर बघा मित्रांनो, अजून एक वर्ष आपल्याला ट्रेड बघायचे का याच्यामध्ये कुठले असतात एक वर्षाचे ट्रेड. बघा मित्रांनो, याच्यामध्ये बघा वेल्डर ट्रेड असतो बघा, हा वेल्डर. आता या वेल्डरचा ट्रेडचा तुम्हाला मित्रांनो सांगतो, सगळ्यात जास्त ह्या ट्रेडचा फायदा इतका होतो, जर तुम्ही तुमची ITIमधून वेल्डरची ट्रेड कंप्लीट केली, बरोबर आहे, तुम्ही ITI complete केला, त्याच्यानंतर तुम्हाला कुठे कंपनीत जॉब लागला, जरी नाही लागला तरी तुम्ही स्वतः देखील तुमचं एक दुकान टाकू शकतात, शॉप टाकू शकतात आणि आरामात तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता मित्रांनो. बघा, अगदी सिंपल आहे, एका वर्षाचा कोर्स आहे आणि तो म्हणजे वेल्डर बघा. आणि याची पात्रता आहे का 10वी पास असेल किंवा नापास असेल, दोघांपैकी चालून जातं बघा मित्रांनो, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, अजून एक वर्ष आपल्याला बघायचं आहे बघा, बेकर अँड कन्फेक्शर, त्यानंतर सेक्रेटरियल प्रॅक्टिस, नंतर बेसिक बघायचे आपल्याला का बेसिक कॉस्मेटॉलॉजी, हे जे कोर्स दिलेले बघा मित्रांनो, 10वी पासवरती डिपेंड आहे बघा, 10वी पासवरती डिपेंड आहे. आणि हे कोर्स तुम्हाला मी सांगतोय, म्हणजे ट्रेड दिलेत ना का बहुतेक असे कॉलेज आपल्याकडे आढळून येतील का त्याच्यामध्ये कोर्सेस नसतात बघा मित्रांनो. आणि ज्यांना इच्छुक आहे घेण्यासाठी त्यांनी कॉलेज चेकिंग करून घ्यावं, तुम्हाला मी पुढे डिटेल देणार आहे का कॉलेज कसं चेक करायचं पूर्ण डिटेल तुम्हाला देणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची आपल्याला गोष्ट का त्याच्याकडे आता आपल्याला वळायचं आहे. बघा मित्रांनो, आता आपण 2 वर्षाचे कोर्सेस बघणार आहे, म्हणजे 2 वर्षाचे ट्रेड बघणार आहे का हे ट्रेड कंप्लीट करून कित्येक मुलांचं चांगलं करिअर सेटअप झालेलं आहे, कित्येक मुलं चांगल्या जॉबवरती आहेत. आणि मित्रांनो, त्याच प्रकारचा आता कोर्सेस आहे. आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला स्किल सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, तुमच्याजवळ स्किल असणं गरजेचं आहे, त्यानंतर पेशन्स असणं गरजेचं आहे तुमच्याजवळ मित्रांनो. बघा आता बघा याच्यामध्ये डिटेलमध्ये आता बघणार आहे का 2 वर्ष अभियांत्रिकी बिगर मशीन. बघा आता म्हणजे बिगर मशीनचा कोर्स आहे बघा. पहिला काय का मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक्स बघा, काय मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक्स याचं काय पात्रता 10वी पास आहे बघा. आता सगळे तर 10वी पासवर दिसत आहे बघा, फक्त वायरमॅन हा नापास 10वी पासवर चालतो. त्यानंतर बघा मित्रांनो का RAC, नंतर मोटर व्हेकल, नंतर wire, electrician, painter and ICTSM हे जे कोर्स आहे मित्रांनो, हे फक्त 10वी पासवरती आणि याचा जो कालावधी आहे तो एकूण 2 वर्षाचा बघा मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो सगळ्यात महत्त्वाचे जे कोर्स आहे तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आहे बघा मित्रांनो, त्यानंतर वायरमॅन आहे, इलेक्ट्रिशियन आहे, त्यानंतर जो आपला हा मोटर व्हेकल राहिला, हे जे कोर्स आहे 4, हे सगळ्यात महत्त्वाचे कोर्सेस आहे. जर तुम्ही यांना ॲडमिशन घेतलं तर याच्यावरती तुम्ही स्वतःचा बिझनेस टाकू शकतात आणि याच्यावर तुमचं आयुष्य पूर्ण सेटअप होऊ शकतं. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढे बघा आता बघा, सगळ्यात महत्त्वाचे याच्यामध्ये दोन राहिले का, जो मशिनिस्ट आहे, टर्नर आहे आणि फिटर आहे. बघा, तीन जे कोर्सेस आहे हे पण खूप महत्त्वाचे आणि मशिनिस्टवरती पण बऱ्याच विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी जॉब लागलेला आहे किंवा म्हणजे त्यांनी अप्रेंटिसशिप वगैरे कंप्लीट करून त्यांचं पुढचं आयुष्य सेटअप झालेलं आहे. बघा मित्रांनो, याच प्रकारचं बघा पुढे आता जर काही कुठल्या प्रकारचं जर एखादं मिसिंग असेल का याच्यामधला एखादा ट्रेड वगैरे राहिला असेल तो याच्यामध्ये आपल्याला भेटून जाऊ शकतो. पुन्हा एकदा बघा मित्रांनो, का आपण एकदा चेक करू. बघा, इलेक्ट्रिकल बघितलं आपण, बरोबर, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स बघा हा पण कोर्स आहे 2 वर्षाचा आहे. त्यानंतर फिटर बघितला, मशिनिस्ट बघितला, त्यानंतर मॅकॅनिकल बघितला, मॅकॅनिकल हा पण बघितला मशिनरीचा बघा. त्यानंतर टर्नर बघा मित्रांनो, त्याची पण जो पात्रता आहे त्याची बघा 2 वर्षाचा आहे, म्हणजे 2 वर्ष असणार त्याचा एकूण पिरियड असणार आहे कालावधी, आणि त्याची पात्रता दिली 10वी पास बघा, काय 10वी पास दिलेले बघा मित्रांनो. त्यानंतर बघा mechanical diesel, welder, pump operator, operator advance, mechanical machine tools बघा, तर हे सगळे दिलेले कोर्सेस आहे मित्रांनो का याच्यामध्ये हे एकूण ट्रेड आहे. आणि तुम्हाला जर याच्यापैकीचा कुठला ट्रेड निवडायचा असेल तर तुम्ही अगोदर चेक करा का तुम्हाला जो ट्रेड पाहिजे फॉर्म भरताना तो या कॉलेजला आहे का, आणि कॉलेज तुम्हाला कसं निवडायचं त्याच्याबद्दल पण आपण आता पुढे चर्चा करणार मित्रांनो. तर आता मित्रांनो बघायचं आपल्याला का जो आपल्याकडे ट्रेड असेल, एखादा इलेक्ट्रॉनिक असेल किंवा इलेक्ट्रिशियन कुठला पण असेल, पण याची फी किती किंवा ITIची फी सगळ्यांना सारखीच आहे का, ट्रेड वाईज आहे का, सगळे डिस्कशन आता आपण मित्रांनो करणार आहे. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरायचा का ऑफलाईन फॉर्म भरायचा, आता बघूया मित्रांनो आपण याच्यामध्ये काय आहे. त्याच्यानंतर लास्टला आपल्याला बघायचं का याच्यासाठी लागणारे एकूण कागदपत्र कुठले, कारण मित्रांनो लक्षात घ्या, ITIचा जर ॲडमिशन करायला तुम्ही गेले आणि तुमच्याजवळ पूर्ण डॉक्युमेंट्स नसेल, एक जरी डॉक्युमेंट्स कमी असला तरी तुमचं admission on the spot cancel होऊ शकतंय. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आता याच्यामध्ये जे काय आपले जर कोर्स राहिले असेल त्याच्या आता याच्यामध्ये आपण चेकिंग करू शकतो. बघा मित्रांनो, हा कोपा आपला जो कोर्स आहे हा आपला राहिलेला बघा मित्रांनो, याची पात्रता 10वीवरती आहे. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या का याच्यामध्ये 1 वर्षाचा हा ट्रेड आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, याचं मुलांसाठी किंवा मुलींसाठी स्पेशली तुम्ही घेऊ शकतात, पण जास्त करून मुली या क्षेत्राकडे वळतात. पण लक्षात घ्या, ठाणे इथं याचं स्पेशल कॉलेज आहे कोपाचं. लक्षात घ्या, ठाणे इथं स्पेशल मुलींचं कॉलेज आहे का त्याच्यामध्ये हा ट्रेड घेतला जातो आणि बऱ्याच मुली तिथून शिकून आज पुढं त्यांचं आयुष्य चांगल्या प्रकारे चालू आहे. बघा मित्रांनो, आता प्लंबर बघितला, सुतार, इलेक्ट्रॉनिक्स बघितला आपण बघा. त्यानंतर बघा हे बघा आता रेफ्रिजरेटर्स, त्यानंतर एअर कंडिशनिंग मेकॅनिकल बघा, हा पण सिम्पल आहे, कारण हा जर तुम्ही कोर्स केला मित्रांनो लक्षात घ्या, 1 वर्षाचा कोर्स आहे, हा जर तुम्ही केला कंप्लीट तर तुम्ही स्वतः याच्यावरती दुकान टाकून तुमचा स्वतःचा बिझनेस टाकून आणि किंवा मोठ्या कंपनीमध्ये की तुम्हाला जॉब लागू शकतो. बघा मित्रांनो, बघा त्यानंतर बघा इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकल अशा प्रकारचे चित्रकार बघा, सामान्य औद्योगिक, त्यानंतर माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टम बघा, शिवणकाम तंत्रज्ञान बघा, हा पण चांगला व्यवसाय होऊ शकतो तुम्हाला किंवा चांगला ट्रेड आहे, पुढचं आयुष्य तुम्हाला सेटल होऊ शकते. त्यानंतर बघा ड्रेस मेकिंग, त्यानंतर शीट मेटल कामगार बघा, त्यानंतर आरोग्य स्वच्छता निरीक्षक, मेकॅनिकल ट्रॅक्टर. बघा, अशा प्रकारचे मित्रांनो हे जे ट्रेड आहे, सगळे ट्रेड आहे. तर आता लक्षात घ्या, ट्रेड कसा निवडायचा तुम्ही ठरवून घ्या का तुम्हाला कुठल्या ट्रेडला जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो घ्या का काही विद्यार्थ्यांची शंका असेल का सर आमची 12वी कंप्लीट आहे, त्यानंतर आम्हाला ITIला ॲडमिशन घ्यायचं आहे. बघा, काहींची इच्छा असेल सर का प्रश्न असेल म्हणा तर आमचा 12वी कंप्लीट आहे पण ITIला ॲडमिशन घ्यायचं तर काय करावं लागेल. तर मित्रांनो काहीच कुठल्या प्रकारची गरज नाही. तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असेल 10वी 12चे तेच तुम्हाला जमा करून द्यावे लागेल, किंवा जर तुम्ही 10वीवरती ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला 2 वर्षाचा गॅप दाखवावा लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ॲडमिशन तिथं मिळून जाते. आता बघा मित्रांनो का ITIमध्ये प्रवेश कसा घ्यायचा, म्हणजे ITIमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचे तर तुम्ही ॲडमिशन कशा प्रकारे घेऊ शकता. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता मेन आपला व्हिडिओ आता इथून सुरुवात होते. बघा मित्रांनो, आता पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे का ITIमधून तुम्ही नक्की कशा प्रकारचं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ITIची ऑनलाईन जी प्रोसेस आहे बघा, सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. ते ऑनलाईन प्रोसेस ही 3 जूनपासून स्टार्ट होणार बघा मित्रांनो. 3 जूनला कम्प्लिटली प्रोसेस ऑनलाईन चालू होणार बघा मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो का याच्यामध्ये बघा का 418 जे शासकीय म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज आहे, त्यानंतर 574 हे का नॉन गव्हर्नमेंट कॉलेज बघा मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर बघा या वर्षामध्ये तुम्हाला एकूण जागा किती आहे पूर्ण ITIसाठी बघा 1,48,568 एकूण जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो का यामध्ये आता सिटी वाईज दिलेले आहे, पण आता ऑनलाईन तुम्हाला जर ॲप्लिकेशन करायचं आहे तर ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी आपल्याला प्रोसेस असणार आहे त्यामध्ये जर फॉर्म भरणार आहे तर त्याच्यामध्ये एकूण फी किती आहे बघा, राखीव गट दिलेला आहे म्हणजे SC, त्यानंतर ST, OBC यासाठी बघा मित्रांनो का 100 रुपये फी आहे. त्यानंतर अनारक्षित म्हणजे का ओपन कॅटेगरीसाठी बघा 150 रुपये, त्यानंतर महाराष्ट्राबाहेर असेल त्याला 300 रुपये, नंतर अनिवासी भारतीय म्हणजे काय भारतातील रहिवासी नाही आहे, बाहेरील रहिवासी म्हणजे अदर कंट्रीतील त्यांना एकूण 500 रुपये फी लागणार बघा. त्यानंतर बघा मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशन कसा करायचा, ITI प्रवेशासाठी तुम्हाला 2024चा अर्ज कुठे करायचा बघा. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला अर्ज हा admission.dvt.government.inला भेट द्यावं लागेल, किंवा जर तुम्ही dvt.government.in search केला तरी तुम्हाला वेबसाईट ओपन होऊन जाईल. त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करून तुम्हाला नवीन जर ॲप्लिकेशन वगैरे असेल ID वगैरे क्रिएट करून तुम्हाला तो भरून द्यायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो का यानंतर बघा न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला कंप्लीट करायचे म्हणजेच काय तर नवीन नोंदणी तुम्हाला भरून नवीन ॲडमिशन जो फॉर्म असणार आहे आपला, बरोबर नंबर तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर लक्षात घ्या फॉर्म भरताना तुम्हाला काय काय पाहिजे, तुमच्याजवळ मोबाईल नंबर स्वतःचा पाहिजे, नाहीतर याचा दिला त्याचा दिला असं नाही, स्वतःचा पाहिजे. त्यानंतर नाव पूर्ण डिटेलमध्ये पाहिजे, तुमची जन्मतारीख, त्यानंतर ईमेल, ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या बघा मित्रांनो, कारण याच्यावरतीच तुम्हाला पूर्ण डिटेल भेटणार आहे का कसे नोंदणी करायचे, त्यानंतर कुठे मिस्टेक राहिले, पुन्हा फॉर्ममध्ये तुम्हाला एडिट करायला भेटतो का, तर अशा प्रकारची माहिती आहे बघा मित्रांनो. त्यानंतर आता बघायचे आपल्याला का फॉर्म भरताना कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात.
बघा मित्रांनो, आयटीआय ॲडमिशनसाठी जर तुम्हाला कुठलाही ट्रेड असू द्या, असं काय नाही का या ट्रेडसाठी संपूर्ण जो ट्रेड असणार आहे कुठलाही ट्रेड तुम्ही निवडा, याच्यासाठी जे डॉक्युमेंट्स सांगणार आता बघा तुमच्यासमोर दिसतंय ते कंपल्सरीच असणार बघा मित्रांनो. आता बघा मित्रांनो, सर्वांसाठी कंपल्सरी काय असणार आहे तर दहावीचं तुमचं मार्कशीट असणार आहे, ते एकदम कंपल्सरी असणार आहे. आधार कार्ड कंपल्सरी असणार आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ID, त्यानंतर मोबाईल नंबर, या तीन गोष्टी चार गोष्टी एकदम कंपल्सरी तुमच्याजवळ असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही कास्टमध्ये मोडत असाल म्हणजे SC, ST, VJNT, SBC, OBC याच्यामध्ये जर मोडत असाल तर तुमच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुम्ही NT, SBC, OBC असेल त्याच्यासाठी तुम्हाला नॉन क्रिमिनलचा तुम्हाला पूर्ण लागणार आहे बघा, दाखला लागणार आहे. त्यानंतर बघा सर्वांसाठी काय तर डोमासाईल लागणार आहे. त्यानंतर तुमचा इन्कम सर्टिफिकेट, चालू वर्षाचा तुमचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला EWSचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर अजून काय राहिलं याच्यामध्ये का जो स्कूल तुमचा लिव्हिंग सर्टिफिकेट असणार आहे स्कूलचा बघा, म्हणजे दाखला असणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला. त्यानंतर तुमचं सिग्नेचर तिथं करणार आहे, पण फोटो मित्रांनो लक्षात घ्या, फोटो काढून ठेवा, अर्जंटमध्ये खूप प्रॉब्लेम सर्व विद्यार्थ्यांना क्रिएट होतात. तर मित्रांनो याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि फोटोमध्ये म्हणजे दिलेले डॉक्युमेंट्स आहेत ते तुमच्याजवळ कंपल्सरी असणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक डॉक्युमेंटचं लक्षात घ्या, जे पूर्ण डॉक्युमेंटचं तुम्ही ना ॲटलिस्ट 3 सेट बनवून ठेवा मित्रांनो, 3 सेट बनवून ठेवा. 2 सेट द्यावे लागले किंवा 1 सेट द्यावा लागेल तर बाकीचे तुम्हाला पुढे कामी येतील. त्यामुळे मित्रांनो कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट्स कमी असेल तर पूर्णपणे भरून घ्या, तुम्हाला लवकरच डॉक्युमेंट्स ॲडमिशनसाठी लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची माहिती होती ITIबद्दल. तर विद्यार्थी मित्रांनो माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा का तुम्हाला ITIमधील कुठलं ट्रेड निवडायचे. आणि तुम्हाला जर डिप्लोमाविषयी जर तुम्हाला लेक्चर पाहिजे असेल म्हणजे व्हिडिओ पाहिजे असेल कुठला, त्याच्यामधलं जे फॅकल्टी वगैरे आहे त्याचे ब्रँचेस आहेत कुठला पाहिजे तुम्हाला, त्याच्यावर पण व्हिडिओ बनवला जाईल. आणि ITIच्या ॲडमिशन संदर्भात जर तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल, कुठली हेल्प पाहिजे असेल तर मला कमेंट करा, तुमच्याजवळ नक्कीच मदत पुरवण्याचं काम सुरू होईल. तर विद्यार्थी मित्रांनो आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. आणि पुन्हा एकदा विद्यार्थी मित्रांनो कुठल्याही क्षेत्रात ॲडमिशन घ्या, पण डॉक्युमेंट्स पूर्णपणे तयारीला ठेवा आणि माहिती करून घ्या का याची ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल काय प्रोसेस आहे ती. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.